Snehnils Art of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो विद्यार्थी मित्रांनो मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना म्हणजेच लाडका भाऊ योजना याविषयी आपण अपडेट पाहणार आहोत. आणि अपडेट या या विषयीचा आहे की जे जुने विद्यार्थी आहेत, एक ला एक लाख दहा हजार विद्यार्थी यांचं आंदोलन उद्याला आझाद मैदानावर आंदोलन आहे आणि एक लाख दहा हजार विद्यार्थ्यांचं आंदोलन यांच्या मागण्या आपल्याला सर्वांना माहिती आहे. या ज्या मागण्या आहेत या मागण्या परमनंटची मागणी आहे, कार्यकाळ वाढवण्यासंदर्भाची मागणी आहे, सोबतच दहा टक्के जागा ज्या आहेत या शासकीय ज्या काही निवड होणार आहे किंवा भरती येणार आहे यामध्ये त्या जागा आमच्यासाठी रिझर्व्ह ठेवा, असं या संपूर्ण मागण्या आहेत. यामध्ये जे आपलं नेतृत्व आहे या आंदोलनाचं नेतृत्व करणार आहेत हरिभाऊ राठोड, जे माजी खासदार आणि आमदार सुद्धा राहिलेले आहेत, हे नेतृत्व त्यांना लाभलेलं आहे. या सर्व विद्यार्थ्यांचं मागणी सुद्धा बरोबर आहे, परंतु एकीकडे मी जेव्हा व्हिडिओ बनवत असतो आणि युवा कार्य प्रशिक्षणाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना सांगित सांगत असतो, एक सकारात्मक बाजू जी असेल तर सकारात्मक बाजू सुद्धा सांगितलेली आहे आणि नकारात्मक जी बाजू असेल ते नकारात्मक बाजू सुद्धा आपण आपल्या या युट्यूब चॅनलवरती कायमस्वरूपी सांगत असतो. आता हे लक्षात घ्यायचं आहे की आपल्याला माहिती आहे भारतातील बेरोजगारीचा दर आणि महाराष्ट्रातील बेरोजगारीचा दर हा कायमस्वरूपी वाढत आहे. मग बेरोजगारीचा दर वाढत असताना शासनाने ज्या वेळेला निवडणुका होत्या त्या निवडणुकीच्या दोन महिन्यापूर्वी म्हणजे निवडणुकीच्या तोंडावरच शासनाने नवीन योजना आणल्यात. एक लाडकी बहीण योजना आणली होती, ज्या माध्यमातून शासन निवडून आलेलं आहे, जे आता सध्याचं सरकार असणार, जे महायुतीचं सरकार निवडून आलेलं आहे. सोबतच ज्या वेळेला लाडक्या बहिणींचा विषय आला त्यावेळेलाच लाडके भाऊ सुद्धा ओरडायला लागलेत आणि लाडक्या भावांकरिता ही जी योजना आणलेली आहे पस्तीस अठरा ते पस्तीस वय वर्ष वयोगटातील विद्यार्थ्यांसाठी, जे सुशिक्षित बेरोजगार आहे या बेरोजगारांसाठी हे योजना आणलेली होती की कोणत्या तरी विभागामध्ये त्यांना प्रशिक्षण द्यायचं आणि प्रशिक्षण देऊन त्यांना मानधन द्यायचं. ज्या I T I वाले विद्यार्थी असतील किंवा मग बी ए वाले विद्यार्थी असतील, पदवी पदव्युत्तर विद्यार्थी असतील, डी एड बी एड वाले विद्यार्थी असतील, या संपूर्ण विद्यार्थ्यांना त्या त्या ठिकाणी त्यांच्या त्या विद्वत्तेनुसार त्या ठिकाणी जॉब देण्यात आलेले आणि त्यातून सहा महिनेसाठीच त्या ठिकाणी नोंद होती अशी आणि एक शासन निर्णय काढण्यात आला. आणि शासन निर्णयामध्ये असं लिहिलेलं होतं की प्रशिक्षणार्थी म्हणून तुम्ही त्या ठिकाणी असणारा एक बंधपत्र लिहून घेण्यात आलं होतं की कोणत्याही प्रकारे याचा तुम्ही अधिकार गाजवता येणार नाही की नंतर आम्ही परमनंट करण्यासंदर्भात. या सर्व गोष्टी असताना सुद्धा आपण एक लाख दहा हजार विद्यार्थी म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रातील बेरोजगार विद्यार्थी नाही, हा पहिला मुद्दा लक्षात घ्यायचा आहे. म्हणजे मी जे थंबनेलमध्ये लिहिलं आहे, मुद्देसूद स्पष्टीकरण जे लिहिलेलं आहे त्यातला हा पहिला मुद्दा, एक लाख दहा हजार विद्यार्थी जे प्रशिक्षणार्थी आहेत त्यात शासन निर्णयानुसार जे लिहिलेलं होतं एक लाख दहा हजार विद्यार्थी हे संपूर्ण महाराष्ट्रातील बेरोजगार विद्यार्थी नाही. त्या ठिकाणी जे कायम करण्याची जी मागणी आहे ते बरोबर आहे, परंतु एक लाख दहा हजार विद्यार्थीच कायम जर करण्यात आले तर ज्या दोन पॉईंट पंच्याहत्तर टक्के ज्या जागा रिक्त आहेत, लाख जागा ज्या रिक्त आहेत त्यामध्येच हे विद्यार्थी त्या ठिकाणी नियुक्ती होतील.
आणि प्रशिक्षणार्थी म्हणून शासनाने जो जी आर काढलेला आहे तो प्रशिक्षणार्थी म्हणून आहे. नंतर सर्टिफिकेट दिल्यानंतर तुमची एक्झाम होणार आहे की तुमच्या त्या अनुभवावरनं तुम्हाला जॉब मिळणार आहे, हे नंतरची बाब असणार आहे, परंतु सध्याची नाही. हे सुद्धा विद्यार्थ्यांनी लक्षात घ्यायचं आहे. नंतर काही विद्यार्थी आपल्याला कमेंट बॉक्समध्ये किंवा ग्रुपला मेसेज करतात की सर आम्हाला नवीन लोकांना संधी द्या, हेही बरोबर आहे त्यांचं. आणि जे जुने विद्यार्थी आहेत जे आता सध्या डिमांड करत आहेत कशाची की आम्हाला कार्यकाल वाढवून द्या किंवा आम्हाला परमनंट करा, तर या विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो की यांची ही मागणी चुकीची आहे का? म्हणजे नवीन विद्यार्थ्यांना संधी द्या ही मागणी चुकीची आहे का? तर ही मागणी चुकीची नाही, नवीन विद्यार्थ्यांना सुद्धा संधी द्यायला पाहिजे. कारण त्यांनाही असं वाटतं की ज्यांनी पहिल्या वेळेला ज्यांनी सहा महिने प्रशिक्षण घेतलेलं आहे त्यांना असं वाटतं की आम्ही तिथं कायम राहावा, पण ज्या विद्यार्थ्यांना अजूनही संधी मिळाली नाही ते एक लाख दहा हजारच विद्यार्थी नाही, तसे लाखो विद्यार्थी आपल्या महाराष्ट्रात आहे, हे लक्षात घ्यायचं आहे. कारण सहा पॉईंट पाच सहा पॉईंट सात हा बेरोजगारीचा दर सध्या चाललेला आहे, हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे. म्हणून ही सुद्धा त्यांची मागणी जी आहे ती बरोबर आहे की नवीन विद्यार्थ्यांना सुद्धा संधी द्यायला हवी. मग नवीन नवीन विद्यार्थ्यांना संधी दिल्यानंतर जे जुन्या विद्यार्थ्यांचा जो प्रश्न आहे तो प्रश्न मार्गी लागणार आहे का? तर तो मार्गी लावणं हे शासनावर डिपेंड आहे. कारण आपल्याला ती मागणी करायला पाहिजे की आम्ही आता प्रशिक्षणार्थी झालो आहे, आम्हाला जॉब कुठे मिळणार आहे, याकरिता शासनाने जी आर काढायला पाहिजे, जेणेकरून ज्या विद्यार्थ्यांचं प्रशिक्षण झालेलं आहे त्या प्रशिक्षणांची प्रशिक्षणार्थीची एक्झाम घेणार आहेत किंवा त्यांच्यासाठी वेगळ्या जागा काढणार आहेत की त्यांना अकरा महिन्यांच्या कंत्राटी तत्वावर त्यांना देणार आहेत का, असं शासनाने निर्णय करायला पाहिजे आणि विद्यार्थ्यांनी त्याची डिमांड करायला पाहिजे. हा महत्वाचा विषय असणार आहे. कारण जे प्रशिक्षणार्थी म्हणून प्रशिक्षण मिळत आहे, उदाहरणार्थ आपल्या सर्व विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो, ज्यावरती आपल्याला आपण I T I करत असतो आणि I T I केल्यानंतर अप्रेंटिस म्हणून आपण काम करायला जातो, त्यावेळेला आपण त्या ठिकाणी अधिकार गाजवत नाही. सेम कंडिशन यासारखी आहे, जे आपण प्रशिक्षणार्थी म्हणून सहा महिने तुम्हाला आपल्याला विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी त्या वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये संधी दिलेली आहे. अकरा महिन्यानंतर सर्टिफिकेट मिळाल्यानंतर आपल्याला I T आयचं अकरा महिने सर्टिफिकेट म्हणजे अकरा महिने अप्रेंटिस केल्यानंतर आपल्याला काय मिळतं, सर्टिफिकेट मिळतं की तुम्ही अनुभव घेतलेला आहे एक अकरा महिन्याचा, आणि त्यानंतर कुठेतरी जागा निघतात, मग रेल्वेमध्ये असेल, डब्ल्यू सी एल मध्ये असेल, की कुठं ना कुठेतरी तुमचं जागा निघत असते, एम एस सी बी मध्ये असेल, आणि त्यानंतर तुम्हाला अप्रेंटिसचं सर्टिफिकेट दाखवावं लागते, त्यानंतर एक्झाम द्यावं लागते आणि एक्झाम दिल्यानंतर तुमचं गुणानुक्रमानुसार तुमचं या ठिकाणी सिलेक्शन होते आणि त्यानंतर तुम्ही त्या ठिकाणी कायम होत असता. हे सुद्धा लक्षात घेणं गरजेचं आहे. म्हणून जेवढे काही नवीन विद्यार्थी आहेत, जे विद्यार्थी वाट बघत आहेत की आम्हाला मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेमध्ये कधी आम्हाला नोंदणी मिळणार करायला मिळणार आहे आणि आम्हाला कधी त्या ठिकाणी सहा महिने सहा महिन्याकरिता शासन प्रशिक्षणार्थी म्हणून घेणार आहेत, याची विद्यार्थी वाट बघत आहेत. त्या संपूर्ण विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी असणार आहे विद्यार्थी मित्रांनो की शासनाने वेगवेगळ्या म्हणजे शासनाने जिल्हा लेवलचे जे काही सहाय्यक आयुक्त आहेत त्यांनी आपापल्या जिल्ह्याची, हिंगोली जिल्ह्याचं लेटर आलेलं आहे, अहिल्यानगर अहिल्यानगरचं सुद्धा पत्र आलेलं आहे आणि गोंदियाचं सुद्धा पत्र आलं आहे. असं संपूर्ण महाराष्ट्रातील जे काही आपले छत्तीसशे जिल्हे आहेत, छत्तीसशे जिल्ह्यातील सहाय्यक आयुक्त जे आहेत उद्योजकता कौशल्य विभागाचे, ह्या संपूर्ण आयुक्तांनी हे परिपत्रक काढलेलं आहे आणि आपल्या Snehnils Art of Teaching Telegram चॅनलचा जे ग्रुप आहे त्यावरती सुद्धा आपल्याला हे उपलब्ध आहे आणि व्हॉट्सअपचा ग्रुप आहे त्या ठिकाणी सुद्धा उपलब्ध आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ही आनंदाची बातमी आपल्यासाठी आहे. जे नवीन विद्यार्थी जे प्रशिक्षणार्थी म्हणून काम करण्यासाठी वाट बघत आहेत यांच्यासाठी येत्या चार ते पाच दिवसांमध्ये हे नवीन नोंदणीचं जे पोर्टल आहे ते सुरू होणार आहे आणि या संधीचं आपल्याला सर्व विद्यार्थ्यांना सोनं करायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, ही आपली बाजू महत्वाची बाजू असणार आहे. युवा कार्य प्रशिक्षणाच्या माध्यमातून एक लाख दहा हजार विद्यार्थी आहेत जे आंदोलन करणार आहेत, त्यांचीही बाजू ठीक आहे, बरोबर आहे, परंतु जे नवीन विद्यार्थ्यांचं काय, म्हणून तुमची सुद्धा बाजू ही बरोबर असणार आहे. त्यामुळे या विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो की आलेल्या संधीचं सोनं करा आणि आपले जे कागदपत्र आहे ते कागदपत्र तयार ठेवा, जेणेकरून तुम्हाला जसंही पोर्टल सुरू झालं तसंच तुम्हाला नोंदणी करता येणार आहे. आणि जवळचे जे काही तुमचं पंचायत समिती असेल, तुमचं ग्रामपंचायत असेल किंवा शिक्षण विभाग असेल, इतर वेगवेगळं महसूल विभाग असेल, समाज कल्याण विभाग असेल, अशा वेगवेगळ्या विभागामध्ये तुम्हाला तुमच्या पदवीवरती, तुमच्या I I T I T I वरती, तुमच्या डी एड बी एडच्या जे काही डिप्लोमे आहेत त्यावरती तुम्हाला काम सहा महिने काम मिळणार आहे आणि पगार सुद्धा सहा हजार, आठ हजार, आठ हजार आणि दहा हजार सुद्धा रुपये सुद्धा मानधन या ठिकाणी दिला जाणार आहे. ही जी माहिती आहे ही माहिती आपल्याला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि माझ्या या चॅनलला अशाच अपडेट करता सबस्क्राईब करा. धन्यवाद.